सुटो बिट काडल्यो जाल्यार एक महिन्याभर हे सेशन चलपचं आहा सो हे सेशन हांव थोडे इशूज रेज आहा आणि हाजे पहिली हांवें जे, जे इशूज रेज केल्या हे पब्लिकान दिल्ले इशूज आहात थोडे आयिल्ले रिपोर्टेड इशूज आहात थोडे फ्रॉम सम सोर्सिस इन द गव्हर्नमेंट ते आमकां सांगतात की हांगा चलना हे अशे भशेन चोरूक सोदतात आणि त्यांच्या इन्फॉर्मेशन आम्ही प्रश्न विचारलेले आहा सो आता एक जाता की हे इश्यूज रेज कर। आमकां थोडे कडेन पार्शियल कडेन फुल रिलीफूय मेळिल्ली आ फॉर एक्झाम्पल आता बालरथ स्किमान जे तांचे रेम्युरेशन हो इशू एक फुल ऑर पार्शियल रिलीफ सी यूज इन सावथ गोवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल हे हांव कोर्टान गेल्लो एसएमएनू रेज केले ते हा। चेक जे आहात शेक ओनराचे ग्रीवन्सीस वॉटर स्पोर्ट्स रिलेटेड इश्यूज रामनवमीची सुटी सॅलरी इन्क्रीमेंट फॉर समग्र शिक्षा अभियान जी आय टॅग फॉर काजू मिस मिसयूज ऑफ वॉटर टँकर फॉर सिवरेज हे सगळे इश्यूज रेज केले असेंब्लीन आणि हाका पार्शियल झाल्या फूल रिलीफ मेळिल्ली आहा आता सरकाराचेर दबाव इंट्रस्टान आणि पब्लिक इंटरेस्ट जाय आणि असे करप की सरकाराच्यो पॉलिसीज स्थानिक आमच्या गोयकारांच्या विरुद्ध नाचच्यो म्हणून झगडप हे रिजनलिस्टिक ऑपॉझिशन पार्टीचे काम आणि आम्ही ती एक रिजनलिस्टीक ऑपॉझिशन पार्टी आहात हा एकूच मेंबर असू पण हे माझे कर्तव्य जातलं आता लजिस्लेटिव्ह असेंब्ली म्हणतो पब्लिक ग्रिवन्सीस जो, एक प्रॉपर फोरम डेमोक्रेसी आणि खरो हो फोरम एज टू बी फॉर पॉलिसी डेलिबरेशन पॉलिसी कशा जातल्यो आम्ही कायदे कसले करतले हा खात्री डिस्कशन जाय आणि डिबेट जाय पण आता असे जाता की गोयात व एक प्लॅटफॉर्म जाता समकरीडे पब्लीक ग्रीवन्सीज ज्यो आहात हसून सरकार लोकांना न्याय देऊ शकना म्हणजे एसंब्ली बिकम्स अ फोरम टू सॉल्व एव्हरीडे पब्लिक ग्रीवन्सीस आणि किद्या खात किया ग्रीवन्स सेल जे आम्ही नॉन फंक्शनल झाले आह हॅलो गोयकार मंत्री तुमच्या दारी सरकार तुमच्या दारी हे सगळे फक्त ऑन पेपर असा हे सगळे इव्हेंट आणि हे स्टेज मेनेज हे हातून कांयच लोकांक न्याय शकूंक ना म्हणटकच हे इश्यूज केन्ना रेज करचे टी आरटीआय आणि विजिलन्स डिपार्टमेंट विकन आनी म्हाका आणि एक इफेक्टीव एक मेकॅनिजम सर्वसामान्य मनशाक सरकाराक एकाउंटेबल आणि रिस्पॉन्सिबल करपाक आज गोंयांत न अशें जाल्लें आहात ताजे खातीर आमकां दिसता की एक एसेंब्लीचें सेशन म्हण तें फंक्शनींग डेमोक्रेसीन एक म्हाका दिसता म्हत्वाचो रोल खेळटा आतां कितें जाता सरकार कितें करता सरकार असो करता की टायम कट करता प्रस्न इतलेच घालूं येता म्हणटा तुजे डिबेटीचेर तुका रिस्ट्रेन करता मागीर फिलिबस्ट्रींग म्हूण करता फिलिबस्ट्रींग म्हळ्यार ओगीच एक प्रश्न घेवप कोणें तरी आनी खंयचे विचारत रावप आणि तो टाइमपास करून मेन मुद्द्याचे ना सो असे सगळे सरकार करून सोदता असून बसून आम्ही इशूज रेस करतात जे जे पीचे ते थं टाइमपास करतात असेंबलीत तांचे इशूज घेऊन लोक म्हजे वयात आयिल्ले आहात आणि त्यांचे इशूजी रेस केल्ले आहात अशी किती कडेन एग्जांपल आज ह्या सेशनां एक आँग बेसिकली क्रिटिकल कन्सर्न म्हणत असे आसा की तुम्ही सगळ्यांनी आय एस एस लोकनिती सर्व्हे ऐकला असं की अनएम्प्लॉयमेंट प्रा, प्राइस रायस हे ब्रेड एंड बटर इश्यूज आर बिकमिंग मोर देन दोटिव्ह इश्यूज हे प्रीपॉल सर्वेन सांगिले आणि गोयन रायझींग अनएम्प्लॉयमेंट इश्यू रिक्रुटमेंट ऑफ पीपल फ्रॉम आउटसईड द स्टेट आनी तुमी घेतात भायल्यांक हे जाल्लें आहा जुवारी मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट काढला की ईटीपी घालूक गा इंडस्ट्री बंद उडतलोण आपण जुवारी डायरेक्ट करून दर्यान घालता आणि नुसती मरतात थंड नुसते मरून किती जाता लोकांक कॅन्सर दितात ते नुसत्या मारतात ते मारताच ते पॉयजंड नुसते गोयकार खाता आणि जावन मनीस गोयकार मरतले आणि सरकार काही कित्याक जुवारी सरकार मिळू सो so, असे कितीच इश्यूज आहात दर्या क्राईम्स अगेन्स्ट वुमन जे अजून काय जायना प्रवाह प्रवाह बोळ केलो एक मिटींग जायना कोल्ड ट्रान्सपोर्टेशन आणि पोल्युशन वाढत आहात चाईल्ड वेलफेअर एज्युकेशन मिनिमम सपोर्ट प्राईस एग्रीकल्चर पॉलिसी लँड यूज पॉलिसी गव्हर्नमेंट फेसिलिटीज ज्यो पीएचसी आणि युएचसी यू, यू आहात तो हो नो इश्यू सीआर इश्यू मिड डे मील लॉ एन्ड ऑर्डर कोकण टेंडर आता कोकण रेल्वे टेंडर काढत सोदता फॉर रेंट कार रेंट अ बायक सगळी मुती दोंगरेस दिगंबर कामदीन हाऊस नंबर देऊन त्यांचे कानान घालले आहात तो मागीर एज एडवर्टीजमेंट येतात कम अँड कॉंकर गोवा म्हणून नॉर्थ गोव्यान हे जाता लोक गोंय गोय गोंयकारां जे आतां काय गोंय सगळे विकूंक काढणार का म्हणून असे खूप इशूज आहात स्पोर्ट्स इन्फ्रास्ट्रक्चर पॅथेटीक आहा बेसबॉल हे तो ग्राउंड जायनासतना सरकारन पैसे दिवून खाले सो टुरिझम इन्फ्रास्ट्रक्चर इम्प्रूव जायना टुरिजम डाऊन जाऊक लागला हाजे खातीर हे सगळे इश्यूज इम्पॉर्टंट जातात आता आम्ही स्टेटस रिपोर्ट मागतले स्टेटीचो डेट कितलो जाला तुम्ही इव्हेट केले इतले प्रोग्राम केले आमचे कर्ज किल्याचे पावले एक स्टेटस रिपोर्ट आमकां जाय कला अकादमी म्हण ती जातली का अजून वर्क इन प्रोग्रेस आहात कितले त्याचे पैसे मोडपेक्षा स्मार्ट सिटी तो केला व्हडलो डिजास्टर डिझास्टर मॅनेजमेंट म्हणतात ते नथ स्टाफाक कॉन्ट्रेक्ट आणि डेली वेज हे इशूज उरल्यात टुरिझम डिक्लायन जे आहा मायनींग ऍक्चुअली सुरवात जावंक ना फक्त अनाऊन्समेंट झालेली मागीर क्वारीजन लोक आनी थंय थं लागले सो सेफ्टी इशूज येतात झेडाचो इशू अजून अनसॉल्ड आहात क्लायमेट चेंज जाता लोकल फिशिंग कम्युनिटीचे इशूज आहात ट्रेडिशनल फिशरमॅनचे मोपा आणि दाबोलीचे पळोवन दाबोली एर फ्लाईट कमी सो फियर ऑफ क्लोजिंग डाऊन ऑफ दाबोली एअरपोर्ट पंचायती राज आणि म्यूनसिपल इशूज आहात सो हे खूप पब्लीक इशूज एडवोकसी करप हे आमचे कर्तव्य जाता आणि हे कर्तव्य जात लोकांचो इनपूट म्हणटा तो क्रुशियल आसता हांव हे प्रेस कॉन्फरन्स इतल्या खातीर खात्री कित्याक लोकांनी आमकां इशूज दिवचे जर खंयचे हांवें उलयल्यात ते तातूंत इनक्लूड जायना त्यांना स्पेसिफिक इश्यूज खंयच्याय मतदार संघाचो असू तांणी आमकां हे इश्यूज आतां दिवचे आता एक इश्यू असं जालो की नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचे इंप्लिमेंटेशन सुरुवात केलं भूरग्यांना विचारना टिचरांक विसरू न खूप पेरंटसांक त्रास झाला इतलो त्रास तो मबर नाशिल् म्हाका कळ्ळें हें जर अशें कळटा कोणीतरी सांगून जर हाजो अर्थ असो जाता की पब्लिक सजेशन ती चड गरजेची म्हणून आम्ही जनते जनतेकडे मागतात की पब्लीक सजेशन्स ए आसा एट गोवा फॉरवर्ड डॉट इन हजेर तुम्ही इश्यूज जर रेस करू जर या एड्रेसाचेर मेल करचे बिफोर द फिफ्थ ऑफ जुलै पांच जुलैच्या तें बंद जातलें सेशन जातलें जुलैन बेगीन धाडल्यार आमकां क्वेश्चन घालूंक मेळले बेगीतल्या बेगीन ते धाडचे कोणाला ईमेल कडेन जर ना जाल्यार हे ऑफिसां पोस्ट करूं करू येतात हंगा पावल्यावर कोथाक बेजिकली हांव मागता म्हणटा ते स्थानिक प्रायोरिटायझेशन ऑफ द इंटरेस्ट ऑफ द सन्स ऑफ द सॉइल म्हणतात ते म्हणल्यास स्थानिक मनशाक न्याय दिवपा खातीर गोयकारांनी फुडें येवचें पब्लीक सजेशन्स एट गोवा फॉवर्ड डॉट इन ह्या एड्रेसाचेर आमकां धाडचें हो म्हजो अपील आसा आनीक म्हाका दिसता आमी सगळे जर गोंयकार एकवटान रावले जाल्यार वी कॅन मीट अवर एस्पिरेशन मीट अवर होप्स एन्ड आमचे जे ग्रिवन्सीस आसा ते सॉल्व करूंक आमी पावतले देव बरें करूं कितें क्वेश्चन आसल्यार विचारा असे इशू असे अत्यंत महत्वाचे म्हणजे काय प्रोजेक्टा लागून लोकांची घरं वतात लोकांचे म्हणणं किती की गोय अत्यंत लहान आणि गोव्यात लोकांना लिमिटेड लँड असा प्रत्येक जण आपल्या एक्झिस्टल घरा राहता ही घरं म्हणजे अत्यंत प्रॉब्लम जाता सो लोकांनी अशी म्हणले अशी वेळ येवची नाही म्हणून कळले विषय महत्वाचा दिसना तुम्हाला सांगतात काणकोणात एक गोव्हर्मेंट सिक्स्टीन हा सो जवळ जवळ अर्धी काणकोण वताले आम्ही त्यांना मोठी लढाई दिली आणि हा गरमेंट दिगंबर कम्पीचे आणि त्यांना हे करते गोव्हर्मेंटानं फाटी घेतली पण फाटी घेतला अर्धे काणकोण वचपचे परवडले गोयकारा इन नॅशनल इंटरेस्ट म्हणून जे भाषण देतात एक धाकटे प्रदेशात कितल्या मेन डिवलॉपमेंट आनी आणि डिव्हलपमेंट जातना डिव्हलपमेंट बाय कन्सेंट जावप हे चड गरजेचे मुख्यमंत्र्यान पहिलं स्टेटमेंट काडला की लोक थोडे ऑब्जेक्ट करतात प्रोजेक्ट ही हे ऑब्जेक्ट वगीच करना तुम्ही त्यांना कॉन्फिडन्स घेना म्हणून लोक ऑब्जेक्ट करतात माझ्या मतदारसंघात हांव तीनदा निवडून आलेलो आहात खंयचोच प्रोजेक्ट आज मेरेन लोकांनी ऑब्जेक्ट ना आमी लोकांक पयलीं एक्सप्लेन केला सांगलात तो बरो आणि लोकांनी केन्ना सजेशन दिलं की असे करणार नका तसे करणार ते त्यांचे सजेशन जर व्हॅलीड आहा जर ते भशेन आम्ही डेव्हलपमेंट केलं खातीर ताज्या खात पब्लीक प्रोजेक्ट्स करतात माझ्या मतदारसंघात ऑबजेक्शन नका किंवा मजस्टेड इंटरेस्ट नसता आणि लोकांना बरोबर घेतात सो डेव्हलपमेंट बाय कन्सेंट म्हणजे जो मॉडेल आहात आमच्या मतदारसंघात जर गोयात लागिल्लो जर सगळे लोक खुश असे इतले पैसे मोडले इज नॉट द याक टू शुअर डव्हलपमेंट तुम्ही इतले पैसे मोडले बरं हा पण लोकांना तसे ते मोडले ज्या ताजे परत बरं करतात लोक तुका सपोर्ट करता म्हणून बी जे पीक हिंदू मुसलमान करेट विकास म्हणजे तो घेऊन इलेक्शनात मतां मागू येतात आज ते ते सदाचातीचे आधी कियाक करचे पड कियापमेंट दाखवतात त्यांच्याकडे काही नाक्च्युली डेव्हलपमेंट केलं आहात या गेल्या मोदीच्या सरकारान इन्फ्रास्ट्रक्चर डिव्हलपमेंट रस्त्याचं रोड नेटवर्क तरी खूप हा देशात पण तेव्ह नॉट बीन एबल टू इट ते फक्त एक हिंदू मुसलमानच करतात आणि ते आज लोकांक वाज आहा पीपल हॅव गॉट फेटीक ऑन इश्यूज दोडाय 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 लोकांक वाज आयला लोकांनी मतां मारूंक ना आज लोकांनी दाखवून दिले आहा की आम आमची आमची एक सुसंस्कृत जनता सारखी पळयता मनशाक एनलायज करता आणि मत मारता आणि लिपून ओगी रावन मारता एक फियर फॅक्टर म्हणून अजून हा आज मेन तुम्हाला सांगता हे इलेक्शन एक सीटी जिंकला पसून असत पण खूप कडे फियर फॅक्टर तो अजून मेरन जितो आहात म्हणून हा मागता की आयडेंटीटी डिस्क्लोज करचे ना पण हे पब्लिक सजेशन एट गोवा फॉरवर्ड डॉट इन म्हणून धाडचे हा ते इश्यूज रेस करतो लोक उघड उघड येऊन हा मेमोरेडम दिवस ओलिगेशन भितात येऊन दितात किया सरकार फाट घेता सरकार फक्त पाठवून घेऊ शकता ट्रान्सफर करता आणि सुणे चढय हेच सरकार करता म्हणून आज लोक भिल्ले आहात पण हा मागता लोकांकडे भिवचे आम्ही तुमच्या खात्री असा आणि स्मार्ट सिटी म्हणतात स्मार्ट सिटी म्हणजे स्कॅम्स काम स्मार्ट सिटीचं चेअरमेन चीफ सेक्रेटरी ताका आज हांवें लॅटर बरला पण म्हाका आय एम कॉन्स्टंट टू से की स्मार्ट सिटीच्या चॅरमॅनचे केस करची पडटली की आज मेन अकाउंटेबिलिटी काहीच दाखवणार चेअरमेन जर चीफ सेक्रेटरी जर पैसे ऑलमोस्ट एक हजार एकशे कोटी मोडले ते एक हजार एकशे कोटी उदकान गेले असे दिसतात लोकांना लोकांना लोका स्मार्ट सिटी म्हणजे नाका रे बाबा नाका म्हणतात मडगावां फातोर्डा कोणाक विसरले एक इश्यूचेर एग्री शकता इश्यूचे दिगंबर कामत स्मार्ट आणि बरं आहात सो लोकांना स्मार्ट भय दिसूक लागला स्मार्टाच्या उतरांचा भयं दिसूक लागला आणि इट इज अ मेसिव्ह स्कॅम पण स्कॅम एकबिलिटी जाईल मुख्यमंत्री म्हणजे हा केले तो कन्सल्टंटाची चूक म्हणून कन्सल्टंटाची केस घाली कन्सल्टंट गेला उडयलो ना तुझा एम डी एम डीन एक क्रेडीट कार्ड केले स्मार्ट सिटीच्या नावात तरी एक्शन झाली काय ना सरकार जो लोकांचा तो उद्वस्त करता ते म्हणजे आय डिमांड एफ आय आर बी फाईल्ड आय वूड बी कॉन्स्टंट टू से इफ दे

आयदर का इतकी धाट झाल्या ओ तांना न्यायच नका अन्याय असत असतात थं आधी न्याय कियाक काझिनो वचचे कियांचे उदक काम जाऊचे ते बुडूनच बरोबर जायच दिस अरे अनरिस्पॉन्सिव्ह पब्लिक वॉट डू यू डू विथ इट जे सोड आय एम नॉट डिमांडेड काझिनो काढचो म्हणून काझिनो मॉडल जाल्लो झालं गोंयचो एक इकॉनॉमिक मॉडल आज काझिनो कोण फायदा कोणत्या हॉटेल एकूण चिंची पणजे आहात सो देर इज नो म्हणल्यार एक ऑल्टरनेट विचार जर करतलो तर ताचेर येत ना काढली जीप लायली कितें जाण्या किती फुडें जालें कितें आनी पब्लीक खंय कॅर करता पब्लीक मतात तीच मारता मरे अजून थंय बी थं बीजेपीक लिड मिळतात कशी मेळटा ती कळना सो पणजेकारांनी सोपेकरांनी सोडलां दिसता म्हाका आनी नॉर्थ गोयच्या जनतेक कितें जालें तें म्हाका कळना आनी एडवर्टीजमेंट येता कम अँड कॉंकर गोवा ग्रेड युअर पार्ट ऑफ गोवा म्हणून आणि काहीच सगळं सुशेगाव आलं हा माधवी गेली उदकात पाणी शेगाव मरपाचे आहात ताका काय प्रॉब्लेम ना जाऊन तुझं मजा म्हणतात हा सो हे किती आम्हीच साश्टी गावांनी उलोवपाचे आम्ही बोळ मारपाचो कोणा खातीर करप ते पूण इतले सगळे आसून पसून ही जनतेक एक फियर फॅक्टर असा म्हणून हा म्हणता की ताणी हे रेज करचे इन सिक्रेसी वी वील कीप युअर सिक्रसी अँड येट रेज दिस इश्यूज इस फाटले इस दिसांनी तुम्ही <laughs> िगल कॅम्पलिंग असा हाय काढा मध्ये तू याद केली म्हणून बरी झाली काढा हा आणि तातून डायरेक्ट रुलींग पार्टीचे रिलेशन आहात ते कळतं जे जाता हफ्ते देऊन आणि पोलिसांच्या प्रोटेक्शन जाता ते रुलिंग पार्टी अफिलिएटेडच आहातोय they have put up they have put up goa for sale basically goa is put up on a fast track sale and that sale is happening in gurgaon and noida which is the ncr ncr is becoming one of the most polluted regions in the country and goa is being sold there so that goa becomes as polluted as ncr if you remember when i was the minister i used to keep saying that goa cannot become gurgaon asa gaon has already become gurgaon so now the, the fast-track sale of Goa is being spurted with, is being pushed with government backing. Government is aware of that. I do not understand how an advertisement can be put that saying that come and conquer Goa. Grab your part of, uh, grab your land in Goa. What is this? How can you tolerate such advertisements? This is, again, directly antithetical to the interests of the sons of the soil. But the government is doing nothing about it. And the people also are quiet. They're still voting for the same people. आय डोंट अंडरस्टँड वॉट दीज इज ऑफ कितीतरी खूप करचे पडले आता मिडिया मेन स्ट्रीम मेनस्ट्रीम मिडियात हे काढू जे आता किती चला किती काहीच गोय पडूक ना नोक्य विकतात गोय विकतात तू गोय उरतले किती आणि गोयकार गोय उरचेच ना गोयकारांनी भारचे पडतं महाराष्ट्रात दोडामार जमनी घो पडतो थंड सवय थं अजून एकर मेळात हा स्क्व्हर मिटरांना आणि हे दिल्लीवाल्यांची ती जर सेल कम्प्लीट झाली स्क्वेअर फुटांनी जमीन जातली गोष्ट स्क्वेर फूट स्क्वेअर फूट म्हणजे अजून कॅल्क्युलेशन ते दिल्ली आहात ते हा स्टार्ट आणि गोयकारांनी अजून दोडामार घेऊचे पडतं आज कोणी एक, एक फार्म घेता रे खर रे सांग्यार बियार काणकोण मिरको तसे दोडामार म्हणत ते दोडमार घेऊन कॉमन मनशा ते सुद्धा परवडणं ते आता कॉमन मनीस तो नुलेशन हा म्हणजे आज एक मतदारसंघ घेतली सगळे गव्हर्मेंट ऑफिसरांनी एक इश्यू येतात की पब्लिक ट्रान्सपोर्ट ना पब्लिक ट्रान्सपोर्ट आमच्यात मतदारसंघात बस मडगाव बसस्टँडार दोनूच बसी आहात एक सकाळी एक सांची प्रगती ही पहिली चौगुले कॉलेज असता शानबागानी बस वताली आता बारीक जाय येऊप ऑल्सो फेलियर आय हॅम नॉट बीन एबल टू रेज दीस आता इलेक्ट्रीक बसी हाडल्या तुम्ही ज्यो स्मार्ट सिटी घालूंक घालू डिवायड करा मरे पब्लीक ट्रान्सपोर्ट म्हणटा आसूंक जाय न्ही पब्लीक ट्रान्सपोर्ट जर बरो आसलो जाल्यार पार्किंगाचो प्रॉब्लेम जायना कंजेशन जायना वेन द पब्लीक ट्रान्सपोर्ट इज गूड गूड ऑन टायम एन्ड व्हेरी क्लीन हे आसूंकूच जाय पयलीं हावजींग बोर्डान ज्यो कंटिन्यू पब्लीक कांय नाशिल्ल्या आपले लाग अठरा वर्सांनी सतरा वर्सा भुरग्यांक आतां मोटरसायकल पूण आपल्याक लागून एस्टेन्ट जाता सगळें चेंज एक्शन ते फुडें अशें म्हत्वाचो हांव गांवांत अमदाद एक इशू आसा काल एस रेस केल्लो गोंयकार आसा स्टुडंट फोर समथिंग नीट एग्जाम आन्सर केली जी एन कंडक्ट केली तेतून सिक्स्टी सेवेन फुल मार्क्स करपाले हेतून

घेणे जायना कायच जा सरकार वस्त जायना आणि सारखी इन्स्टिट्युशनलाइज झाल्या एक मनशाक कर ॲन्टी करप्शन कोण दोन ऐकलं तुम्ही नोकां करप्शनच ना हां विजीलन्स विजिलन्स सगळे मेले सारखे कोणत ना निवळ झालं आणि एवॉर्ड हे स्मार्ट सिटी नॅशनल अवॉर्ड मिळिल्या हां आम्ही हा बोळ मारतात स्मार्ट स्मार्ट उरू नड पीपल कॅनॉट मेक स्मार्ट सिटीज म्हणून सांगितले पण अवॉर्ड एवॉर्ड वयर वैरवरून आणि या शो मार घेतात लज नाशि टुरिझम डिपार्टमेंटूच आवट झाला टुरिझम डिपार्टमेंट आवट झाला टुरिझम सगळे विकपला एअरपोर्ट कमी जाता म्हणून जर रोहन खवट्यात विचारले तर सांगता किती ना नॉर्थ साऊथ डिव्हायड करचे न अरे हांव उलोवपाची सोड थंय ताणी ट्रॅव्हल अँड टुरिझम ऑथॉरिटी ग्रुपां सांगले तिजनेसमॅनांनी सांगले मेन हॉटेल लॉबीन सांगले इतकं सांगले तो नॉर्थ साउथ डिव्हाड ते एकच उलय भाषण ते एक भाषण उलपी लोकांनी किती लागलं ते कळले इलेक्शन आणि तेच उलव कम्युनल कर मरे प्रभू राम कसं त्यांच्या बरोबर ना कळटा नीट सगळ्यात पडले नी अयोध्येक पडले रामटेक पडले राम रामेश्वरम पडले प्रयागराज पडले नाशिक पडले देव असा बी जे पी पडो अर्थ किती अनहोली नी आमचे सगळे रिलेशन आहा न्ही एक मेसेज न्ही ती देव तरी एक मेसेज दिसना लोकांकडच्या मडगावां पण ते मडगाव करा कर मडगांवकारा बरोबर देव असा दामबाब म्हण तो मडगांवकारा बरोबर आहा जो कडेन उलयता म्हणून सांगता आणि फोटी मारता देवाकडे ताजे बरोबर दामबाब ना हे इलेक्शनान दाखवून दिले आहात दामबाब म्हणून मडगांवकारा बरोबर असा काल बरं झाले व्हेरी गुड गोयात मंत्रीपद मिळवून द्या कॅबिनेट स्टेटस मिळवून द्या शिलो आज श्रीपाद नायकात स जाण किल्लो हा गोयात बी जे पी इस्टॅब्लिश करपी मनीस फॅमिली क्लीन इमेज इन इनएफिशियंट इमेज असा काम कांय जायना म्हणटरी वचून पुणून पुणून निवळ मनीस करप्ट न्ही करप्ट करप्शनाचे वचून चार्जीस कांय ताचे येवंक ना सो आय वेलकम दॅट ही इज बींग अपॉयंटेड एज अ मिनिस्टर इज नॉमिनेटेड एज अ मिनिस्टर बट आय थिंक यू शूड हॅव बीन गिवन कॅबिनेट रेट

म्हणजे इट्स अ मोशन इट्स नॉट अ राईट थिंग हे आमचे गेले पण सगळे ताणी सांगले तोड दिव नका तिकीटी नाशिबरोबर ते खूप जण रिप्लेसमेंट हो ना कितले जणांना प्रेस कॉन्फरन्स ऍड्रेस केल्या ना कोणी आम्ही तांणीच केल्या की बदल करची म्हणून दिसता बदल मेळ्ळें नाका किती दिसता नका इतले जण सगळे वचून इतने का सेकंड लेवल मेटा मान इंजन मान कसले वान दिन मगूं ना प्रश्न आस गलेको विचार मेटर टूर्ट विक्की पाशेकोर इज गॉन टूर्ट एन इट आई वॉज एक्चुअली ट्राइंग टू सपोर्ट एलेक्ट्रिक to resolve this OCI issue once and for all. If he, he himself is in the eye the, of um, the line of fire, then he should resolve it for the sake of everybody else also. If somebody like that can be a minister, then why people like him cannot get to vote? That was my way of looking at it. On the contrary, I wanted to support him. Why not? I'm not talking about opposing him. I'm talking about supporting him. Because if he, he can become a minister by having the same um, uh, क्वालिफिकेशन दॅट क्वालिफायू टू बी डिस्क्वालिफाईड एज अ वोटर इवन द वोटर शूड गेट द सेम ट्रीटमेंट इजिंग बट दज नथिंग अबाउट यू थिंक दर एज अ फ्रेंड ऑफ माय सो एम क्वाईट ना सगळे त्या सैनिक वतक कोण फ्रेंड होलेक्सर इज अ फॅक्ट हेज बीन अ गुड फ्रेंड ऑफ मय बट नाव देर इज नो दिस इट्स अ मॅटर दॅट इन द कोर्ट बट इफ ही कॅन बिकम अ मिनिस्टर आय थिंक एव्हरीबडी एलेक्शु रिवन बी गिव्हन द राईट टू वोट दॅट इज वय आयम फॉर ड्युअल सिटीजनशिप आय एम एसिंग गोवा गव्हर्मेंट चार्ल्स कोरिया फाउंडेशना हे घालचे साष्टांक नमस्कार बाबा तुम्ही पोया केला हे तुम्ही सॉल्व करून दि सोल्युशन ना आम्ही सगळे हे केलां बोर्ड ते तुम्ही आता मग ते सॉल्व करून दिना जर ते एक एक दिस कोसळत राहतले चालू हांव हा तुका सांगता ते जायना कुटीत फोर्टी नायन लॅक्स हे काडपाक पडल्या ती डेब्रीण उभे शकताले काढू सगळे एक दिसा हां आमकां फोर्टी नायन लॅक्स काम पाच न्ही जाऊ काढपास आहा तें